शुभ स्वागतम. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे रातीर येथे खास करून मकर संक्रांतीच्या सणाचा जो सोहळा असतो त्या माध्यमातून आपण आज माता मेळावा आयोजित केलेला आहे. तर या माता मेळाव्यासाठी आलेल्या सर्व महिलांचं मी शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्याला अध्यक्षांची जरुरी असते आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनाने तो कार्यक्रम यशस्वी होत असतो. तर आजच्या या माता मेळाव्याचं अध्यक्षस्थान आमच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती सविता आयर मॅडम यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना शाळेच्या वतीने विनंती करतो.
त्या पाटील सरांनी जी सूचना आणली अध्यक्षपदाची, त्याला मी आमच्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देते. या मावशी.
या देशामध्ये या देशाची संस्कृती खूप महान आहे आणि आपल्या संस्कृतीनुसार कुठलाही कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण देवाचं नामस्मरण घेत असतो. तर विद्येची देवता सरस्वती, या विद्येच्या देवतेच्या सरस्वतीचं पूजन आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष त्याचप्रमाणे सन् व्यासपीठावरील सन्माननीय महिला यांनी पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माता मेळाव्याचे अध्यक्ष, व्यासपीठ व सर्व उपस्थित महिलां, आज आपण या ठिकाणी मेळावा ठेवला. मेळाव्याचं कारण आपले पाल्य या शाळेमध्ये शिक्षण घेत असतील. आज तुम्हाला वाटत असेल की असं असं काम होतं, हे काम सोडून आलो, आम्हाला लवकर सोडलं तर बरं होईल, नाही का? खूप वेळ. आणि खरंच या जगामध्ये सर्वात जर मौल्यवान असेल तर तो वेळ आहे. सगळ्या गोष्टी मिळवता येतात पण गेलेली वेळ काही मिळवता येत नाही. जी वेळ गेली ती परत मिळवता. जसं नदीचं पाणी असतं, त्या पाण्याला एकदा स्पर्श केला की ते पाणी आपल्याला पुन्हा ते भेटत नाही, ते वाहून जातं. तशी वेळ सुद्धा निघून जाते. पण आपण कुठे वेळ दिला पाहिजे आणि कुठे नाही दिला पाहिजे याचं मॅनेजमेंट माणसाकडे पाहिजे. ज्या लोकांनी काही गोष्टी वेळीच केल्या त्या लोकांचं चांगलं झालं किंवा त्यांचं कल्याण झालं आपल्या भाषेत म्हणता येईल असं.
उत्पन्नाचं साधन होऊ शकतं. विचार केला होता का आपण कधी? तर प्रत्येक मुलाला जर या छोट्या मोठ्या प्रत्येक चांगल्या सवयी जर जुडल्या ना तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये निव्वळ नोकऱ्या नोकऱ्या, कारण शासनाकडे नोकऱ्यांची कमतरता आहे, परंतु व्यवसाय भरपूर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय. कोणत्याही प्रकारचा व्यवसाय जर त्याने केला तर त्याच्यामधल्या त्या व्यवसायामध्ये प्रगती हेरून तो चांगलं काही त्याचं आयुष्य घडवू शकतो. आणि त्याच्यामध्ये कुठला कलागुण आहे, हा कलागुण जसं आमचे शिक्षक येतात तसं तुम्हालाही कळतो. आणि तुमच्या जर लक्षात आला तर तुम्ही शिक्षकांपर्यंत या, त्यांच्याशी चर्चा करा की याला या गोष्टीमध्ये अधिक जास्त रस आहे तर आपल्याला याच्यासाठी काय करता येईल. कारण आमचे सर लोक, मॅडम असतील शाळेमधली जी मंडळी ती त्याला मार्गदर्शन करणार आहे, परंतु घडवायचं त्याला तुमच्याकडेच आहे, बरोबर आहे ना? तो आमच्याकडे असणार आहे चार वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष, परंतु कायमस्वरूपी तो तुमच्याकडे असतो. म्हणून अशा आपल्या मुलाचं भवितव्य ओळखून शिक्षकांच्या सहकार्यातून त्याचं चांगलं भविष्य कसं घडवता येईल यासाठी तुम्हीही मदत करा. आमची लोक तर करणारच आहे. काय होतं, मुलं शाळेत पाठवली जातात, पण पाठवल्या गेल्यानंतर तो शाळेत गेला आहे आणि तो शाळेतून घरी आला, याच्या व्यतिरिक्त आई वडील काहीच विचारत नाही. तर तुम्ही विचारा, त्याला शिकवलं काय गेलेलं आहे, आजचा अभ्यास काय दिलेला आहे, त्याला येतं काय, त्याला काय येत नाही, मग कुठली बाब आली पाहिजे म्हणून काय करायचं, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही पण आनंदाने तेवढ्या समरसतेने सहभाग घ्या. शाळेच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग घ्या. याच्या पूर्वीपर्यंत असं होतं की गावात शाळा असायची, आता शाळेत गाव असलं पाहिजे. ज्यावेळेला शाळेत गाव असेल त्यावेळेला गावाची पण प्रगती होणार आहे आणि शाळेची पण प्रगती होणार आहे. म्हणून शाळेमधील ज्याही वेळेला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या चांगल्या उपक्रमासाठी हाक दिली जाईल, जसे आज तुम्ही जमलाय तुमच्या गावाच्या मानाने शाळेतील विद्यार्थ्यांच्या मानाने तरी संख्या खूप कमी आहे, जी अधिक असायला पाहिजे होती. तर तुम्ही एक महिला गट म्हणून त्यांचं पण प्रबोधन करा, त्यांनाही कळू द्या की शाळेमध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात आणि शाळा ही तुमची आहे. कोणताच शिक्षक कुठल्याच मॅडम घरी जाताना डोक्यावर घेऊन जाता का? नाही. ती शाळा इथंच राहते, इथंच तुमचे मुलं शिकतात, इथंच घडणार आहे. तर या शाळेची पण काळजी घ्या की कुठेतरी झाडं लावलेली असतील, रोपं लावलेली असतील तर त्याचं नासधूस होणार नाही, नुकसान होणार नाही. शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचा येणारा दुसरा कुठला गावामधला एखादा आगाऊ व्यक्ती असेल, जो कोणी असेल, तर त्याच्यामुळे शाळेला काही त्रास होणार नाही, ही पण काळजी घ्या. कारण चांगल्या शाळा टिकल्या भविष्यामध्ये या शाळाच तुमच्या मुलांना घडवणार आहे आणि या शाळांमधून घडणारी मुलंच पुढे भविष्य तुमचंही घडवतील आणि देशाचं पण घडवणार आहे. म्हणून आमची विनंती आहे की शाळेप्रतीचा तुमचा आदर प्रेम कुठेच कमी होऊ देऊ नका. जिथं कुठे तुम्हाला वाटेल की या ठिकाणी आमच्या शिक्षकांनी मॅडमांनी अधिक काम केलं पाहिजे त्यांना पण सांगा, त्यांच्यासोबत चर्चा करा. नक्कीच ते तुम्हाला तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या विद्यार्थ्यांना घडवावं असं वाटतं त्या ठिकाणी तेवढीच मेहनत घेतील आणि त्यांच्या मेहनतीची कुठेतरी तुमच्यापर्यंत मनामध्ये कदर असू द्या की नाही हे मेहनत घेतात, तेवढीच त्यांची पण एक माफक अपेक्षा असते की ज्या चांगल्या गोष्टींसाठी तुम्हाला माहिती आहे का निवड स्पर्धांसाठी दुसऱ्या गावांना मुलं घेऊन जावे लागतात आणि त्या मुलं घेऊन जाण्याच्या तुम्ही तर सुटून जातात, परंतु त्याला थोडंसं खर्चटायला सुद्धा नको इतकी बारीक काळजी घ्यावी लागते. कारण तुम्हाला काय होऊन जातं, तुम्ही सांगून मोकळे होऊन जातात, तुम्ही घेऊन गेले लक्ष नाही दिलं. आज वीस मुलं एका शिक्षकाने नेली असतील, तुमचा एक मुलगा तुमच्याकडनं सांभाळला जात नाही त्यावेळेला घरी, आणि वीस आम्ही सांभाळतो इकडे शाळेमध्ये, बरोबर आहे ना? पण मग या वीस मुलांना सांभाळताना त्यांची पण भरपूर वेळा पंचायत होती. त्यामुळे याही गोष्टीची कुठेतरी मनात जाणीव असू द्या. प्रत्येक वेळेला गुणवत्तेच्याच बाबतीमध्ये आग्रह तुम्ही धरता, तर त्याच्यासोबत इतर पण उपक्रमांमध्ये शाळेलाही सहकार्य करा, इतकीच मी तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद.